आज जे तुम्ही पळयता, भुरगे सगळे जमलेले आहा एकच रिजन. परतून परतून GMR जी मनमानी आपली करूंक सोदता पळय हांगा हांगा लोकला वांगडा. आतां परतून फाटल्या एका तेणी दोनदा ट्राय केली 80ची 200 करपाक फील गोवा पार्किंग. आतां दोनदा आमी ती अपोज करून 80ची 80 केला आनी आतां हो थर्ड टायम तो म्हणजे तिसरे फावटी तो आमची 80ची 200 करूंक सोदता. कोणाक फायदो येता, खंय कोण खंय फिनी मारून आमचे पार्किंग वाडोवन आमकां थंयसून पयस करूंक सोदता, आमकां खबर ना. पण GMR कंपनीक एक हांव सांगूंक सोदता की बाबा, जर तुमी लोकला वांगडा परत असले हे परत परत खेळ करतले न्हू जाल्यार जितली इनलिगलिटी एअरपोर्टार चलता पळय ती A to Z सगळी बंद करतले आमी. मागीर तेका लागून आमकां कितेंय करचें पडलें उपकारता. कित्याक जर तुमचे इनलिगल सगळे ती गोवा मास इनलिगल चलता, बाकी ते ओला उबर इनलिगल चलता, प्लस तुमचे ते रेंट कॅब प्रायवेट चलता, हेचेर तुमचो लक्ष नासता. आनी जर लोकल बारीकशे हे करून आपले कितें पोट भरता पळय ते तुमी हे फील गोवाची पार्किंग हायक करूंक शकता. हे प्रत्येक फावटी जावचें ना. आमी हे फावटी स्ट्रिक्ट सांगलेले आहा आमच्या भुरग्यांनी सगळ्यांनी, सगळे रेडी आहा. फुडें कितें जाता तें जावं, पण आमी 80चे 200 करपाक दिवचे ना. तशें जर GMR करूंक सोदता आपली मनमानी परत कोणाक धरून जाल्यार आमी ते करूंक दिवचे ना. आमी आहा ती 80चे 80 करून घेतले आनी तेका लागून आमकां कितें करचें पडलें करता. हे भुरगे सगळे रेडी आहा. आहा मरे तुमी सगळे रेडी? पण लोकला वांगडा जायते फावटी हे जालेले आहा, इनजस्टीस जाल्लेले आहा, ते आमी जावंक हे फुडें दिवचे ना.
म्हजें नांव सुनील नायक. हांव North and South Goa taxi युनियनाचो president. आयज आमी पळयलें की 2 दीस मॅसेजी व्हायरल जाता ग्रुपाचेर आमच्या की हांगासर जी पार्किंग फी आसा पळय ती 80 वयल्यान 170 रुपीज केल्या म्हणून. पूण आयज आमी हांगासर मुद्दाम येयल्ले. आमकां हांगासर शिव वॉरियर्सान मेळ्ळे ते मेळोन आमी फक्त आयज इंटिमेट करूंक येयल्या, कित्याक आयज तेंचें ऑफिस बंद आसलें GMRाचें, म्हणून आमी PIक मेळ्ळा, PI ना दिसता थंय. आमी लेटर तेचें इनवर्ड करून येयला तेका आनी फक्त इंटिमेट केला आमी की सर, हे सोमारच्यान आसा पळय त्यो रेटी आसा त्यो रोल बॅक जावन आसा तशेंच 80 रुपीसाचेर येवपाचे. आयज हे ह्या लोकलांकूच त्रास जावचे ना, आख्खे पळय जे गोंयभर ज्यो टॅक्सी आसा तितल्यांकूय सगल्यांक त्रास जातलो. म्हणून आयज आमी फक्त सराक एक ट्रेलर कसो दाखयला. सर, हे थोडेच भुरगे येयल्या, जर गरज पडली न्हू जाल्यार सोमारा दिसा आमी आख्खे गोंयचे टॅक्सी ड्रायव्हर तशेंच ओनर हांगासर येतले. म्हणून आमी मागता, फाल्यां संडे आसा तो फाल्यां रात सुद्दां तो बोर्ड काडचो आनी आसा तशेंच एज युज्युअल 80 रुपीज जी आसा पळय ते लावपाचे तेंच्यांनी बोर्ड. इतलेच आमची मागणी आसा. Thank you.
म्हाका गव्हर्मेंटाक एकच सांगपाचें आहा, जी ही पार्किंग चार्जीस वाडयता ती कोणाच्या हेच्या खातीर, फायद्या खातीर वाडयता? कोणाचो बॅक हँड कोणाक हे पावयता, बॅगां पावयता हेची ही कळपाक जाय आमकां. आयज गव्हर्मेंट 200 करोड जीएमआराक माफ करता. आयज हे लोकल भुरगे, सगळे लोकल भुरगे जे जमले ते सगळे लँड लुजर. आयज हे लँड लुजर भुरग्यांचो ईडीसीत करोडांनी पयसो पडलेलो आहा, जो एक रुपया कोणाकच मेळोंक ना आहा. हेचो जो इंट्रस्ट आहा पळय, तो ईडीसी डिविडंड म्हणून गव्हर्मेंटाक दिता आनी त्या भायर आपले गव्हर्मेंट जीएमआराक 200 करोड वेव करता. कित्या खातीर वेव करता? आमचेर इनजस्टीस करपाक? आयज ह्या लोकांनी जे सॅक्रिफायस केले ते हे फळ हेंकां जीएमआर दिता. खंय तरी ह्यो मोपा एअरपोर्ट म्हटल्यार व्हायट एलिफंट प्रोजेक्ट जाल्लो आहा आनी म्हणटा तसो पॉलिटिशियना खातीर ब्लेसिंग म्हणटात ती एक जाल्लेली आहा. आनी जे हे कश्ट करून पोट भरता भुरगे, जे सेल्फ रिलायंट, स्वताच्या पांयार उबे आहा अशे भुरगे, तांकां आयज गव्हर्मेंटय तेंच्या सपोर्टान जीएमआराच्या वयता. आनी सो मागता गव्हर्मेंटा कडेन, मातशे दोळे उगडा आनी त्या भुरग्यां कडेन पळयात. आयज प्रोफेशनल भुरगे, इंजिनियर, केमिस्ट म्हणटा तशे फार्मास्युटिकल, बी फार्म केल्ले सगळे आहात, जे आयज भाडी मारता, गव्हर्मेंट जॉब दिवं शकना. टोटली सबशेल म्हणटा तसो गव्हर्मेंट फेल जाल्लो आहा. आयज हे 250 भुरगे आहा, तेतून ग्रॅज्युएटा पासून सगळ्या लेवलाचेर काम करपी भुरगे आहा, जे काम सोडून आयज घरा आहा. हे म्हाका दिसता, हांव डॉक्टर प्रमोद सावंताक सांगता, जर तूं ह्यो टॅक्सी बिझनस प्रोटेक्ट करूं शकना, जर म्हाजी एक ओपन चॅलेंज कशी, ह्या भुरग्यांक जॉब दी जीएमआरात 50-50 हजाराचे. जाता आमी टॅक्सी बिझनस बंद करता, टॅक्सी बिझनस आमी बंद करता, जॉबाक लाय सगळ्यांक. पळोवया तुजें एडमिनिस्ट्रेशन कितलें बरें आहा तें. ना की ह्या भुरग्यांक त्रास करूं नाका.